फोटोमध्ये दिसणारा हा आहे vishal gawali. हाच तो नराधम ज्याच्या विरोधात संपूर्ण राज्यातून संताप व्यक्त होताना दिसतोय. गुन्हा करून झाल्यावर तो फरार झाला होता. पोलीस त्याच्या मागावर होते. पोलिसांनी विशालला त्याच्या पत्नीच्या गावातून बुलढाणा येथून अटक केली आहे. विशालवर 4 विनयभंगाचे गुन्हे दाखल असून त्याची 3 लग्न झाली आहेत. विशाल हा विकृत स्वभावाचा आहे अशी माहिती समोर आली आहे. फोटोमध्ये दिसणारी ही तिसरी बायको आहे. तिलाही पोलिसांनी मुख्य आरोपी केलंय, कारण तिने आपल्या पतीला साथ देण्याचा महाप्रताप केलाय. महिला अत्याचाराच्या घटना वाढत असल्यामुळे राज्यातच नाही तर देशातही महिला वर्गातून संतापाची लाट निर्माण झाली आहे. घरातील चिमुकल्यांनाही शाळेत पाठवताना पालकांना धडकी भरतीये. मात्र कल्याणातील लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणात मुख्य आरोपीच्या पत्नीनेही पतीला साथ दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दुकानात खाऊ आणायला गेलेल्या अवघ्या 13 वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार तर केलाच, पण तिची हत्याही केली. यात पत्नीनेही मदत केली. पोलिसांनी नराधमाच्या पत्नीलाही मुख्य आरोपी केले. सीसीटीव्हीमध्ये दिसणारी हीच ती अल्पवयीन मुलगी. खाऊ आणायला गेलेल्या या मुलीचा मृतदेहच थेट kalyan नजीक असलेल्या बापगाव परिसरात सापडला. पतीच्या दुष्कृत्यावर पडदा टाकण्यासाठी अल्पवयीन मुलीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी साक्षीनेही विशालला मदत केली. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी वापरण्यात आलेली रिक्षाही पोलिसांनी जप्त केली आहे. यात चालकाचा किती सहभाग आहे याची चौकशी सुरू आहे. विशालच्या मागावर पोलीस असताना त्याला बुलढाणा येथील शेगावमधून म्हणजेच त्याच्या पत्नीच्या गावातून अटक करण्यात आली आहे. एका सलूनमध्ये पोलिसांना चकवा देण्यासाठी विशाल हा दाढी करत होता, तेव्हा पोलिसांनी त्याच्यावर झडप घातली. त्यानंतर गुरुवारी kalyan कोर्टात मुख्य आरोपी vishal gawali आणि त्याची तिसरी पत्नी साक्षी हिला हजर केलं असता त्यांना 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या kalyan डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. kalyanहून मयुरी चव्हाण, Lokmat.